मगाशी बोलत असताना आतापर्यंतच्या सगळ्या वक्त्यांनी सांगितलं की आमचे आमदार जास्त नाहीत, आमचे खासदार जास्त नाहीत, आता आपल्याच लोकांना मतदान करा, आपल्याच लोकांना अमुक करा, तमुक करा. पण खरंच सर, मला दुःख या गोष्टीचं वाटतंय, एकूण 26 देशामध्ये त्याच्यापैकी 20 राज्यामध्ये असणारा हा धनगर समाज,
ज्याचा प्रबळ लोकसंख्या प्रत्येक राज्यामध्ये आहे,
तुमच्या माझ्या शेजारचा कर्नाटक, त्याचा मुख्यमंत्री सिद्धरामय्या साहेब
धनगराचा मुख्यमंत्री शेजारच्या कर्नाटकामध्ये होतो आणि आमच्या दत्ता मामा भरणेला एकटाच आमदार म्हणून निवडून यावं लागतं. ही आमची महाराष्ट्रातली शोकांतिका आहे.
जर या देशामधला प्रबळ समाज आहे जो प्रत्येक राज्यामध्ये आहे,
जर प्रत्येक राज्यामधला असणारा समाज जर एका ओळखीखाली एकत्र झाला तर भारताच्या राजकारणामध्ये या समाजाचं प्रचंड मोठं बार्गेनिंग वाढू शकतं. ही भीती इथल्या शासक वर्गाला असल्यामुळं मित्रांनो, तुमच्या माझ्यामध्ये जाणीवपूर्वक इतर समाजाचा द्वेष केला करायला पाहिजे. आता तुम्ही.